नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय पंचावन्न. महान भगवत भक्त गणेशनाथ, केशवस्वामी, गोमाई व लतीबशहा. गणेशनाथ. श्री गणेशाय नमः. बालेघाटात सारसी व उजनी या दोन गावात गणेशनाथ नावाचे एक सत्पुरुष राहत असत. ते सद्गुरू उपासक होते. गळ्यात शैली, कानात मुद्रा, कमरेला कौपीन असा त्यांचा पेहराव असे. ते विरक्त होते. मान सन्मान, मिष्टान्न भोजन, उत्तम वस्त्रे व धनसंपत्ती यात त्यांना कसलीही रुची नव्हती. ते दिवसभर अरण्यातील एकांतात तपसाधना करायचे व रात्री गावात येऊन प्रासादिक कीर्तन करायचे. एके दिवशी शिवाजी महाराज पंढरपुरास आले असताना गणेशनाथांची कीर्ती ऐकून त्यांना भेटायला गेले. तेथे त्यांचे ज्ञानपूर्ण आणि सुश्राव्य कीर्तन ऐकून ते अत्यंत प्रभावित झाले. त्यांनी आपल्या वाड्यावर स्वतःसाठी एक नवीन पलंग तयार करवून घेतला होता. त्यावर पहिल्या दिवशी गणेशनाथांनी निद्रा घ्यावी असे त्यांना वाटू लागले. म्हणून त्यांनी नाथांना आपली इच्छा सांगून एक रात्र आमच्या वाड्यावर काढावी अशी विनंती केली. तेव्हा गणेशनाथांना मोठे संकट पडले, पण तरीही त्यांचे मन राखण्यासाठी त्यांनी होकार दिला व त्यांच्या समवेत निघताना ओंजळभर बारीक खडे वस्त्रात बांधून घेतले. याचे शिवबांना नवल वाटले. त्यांनी विचारले, नाथजी, हे खडे कशासाठी? यावर गणेशनाथांनी उत्तर दिले, नामस्मरण किती झाले ते मोजण्यासाठी. त्यानंतर महाराजांनी गणेशनाथांना पालखीतून वाड्यावर नेले. तेथे आपल्या शयनकक्षात त्यांना पूर्ण विश्रांती मिळावी म्हणून पुष्पशय्या, सुगंधी विडे, नानाविध सुगंध, समया, पडदे याप्रमाणे सर्व भोगसामग्रीची चोख व्यवस्था करून ठेवली.
पण ते राजभोग गणेशनाथांना अजिबात रुचले नाहीत. त्यांनी आणलेले खडे पलंगावर पसरले आणि त्यांच्यावर झोपले. सकाळी महाराज त्यांच्या दर्शनास आले असता त्यांनी पलंगांवरील खड्यांविषयी विचारले. तेव्हा गणेशनाथ म्हणाले, राजा, गाढ निद्रा लागू नये म्हणूनच हे खडे पसरले होते. कारण जीवाला जेवढे सुख द्यावे तेवढेच ते दुःखाला कारणभूत होते. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून विषय भोगताना नेहमी सावध असावे. ते वाक्य ऐकून महाराजांना पश्चाताप झाला. यापुढे आपणही सुखशय्येवर झोपायचे नाही असा निर्धार करून त्यांनी तो पलंग ब्राह्मणास दान दिला. गणेशनाथ प्रतिदिनी स्वेच्छेने एका योग्य साधकावर अनुग्रह करीत असत. तो शिष्य पूर्वी कसलीही भली बुरी वर्तणूक करणारा असला तरी त्यांचा वरदहस्त मस्तकी पडताच त्याचे प्रपंचभान नाहीसे व्हायचे आणि संसाराविषयी विरक्त होऊन तो तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात जायचा. अशा प्रकारे त्यांनी वर्षभरात तीनशे साठ शिष्य केले. गणेशनाथांच्या या प्रभावामुळे लोकांमध्ये त्यांच्याविषयी अनेक वदंता पसरल्या होत्या. कोणी त्यांना लोकांना भुरळ घालून आपल्या नादी लावणारे चेटक्या म्हणायचे, कोणी त्यांना ढोंगी तर कोणी वीतरागी म्हणायचे. कोणी त्यांच्या दर्शनास जाऊ नये म्हणायचे तर कोणी त्यांचे दर्शन घ्यावे असे म्हणायचे. अशाच एके दिवशी काही विरोधी मताच्या मंडळींनी गणेशनाथांना चार समजुतीच्या गोष्टी सांगायचे असे ठरवले. ते त्यांना भेटायला गेले. तेव्हा ते एका गर्द सावलीच्या आंब्याखाली ध्यानस्थ बसले होते. ध्यान संपल्यावर त्यांनी डोळे उघडले व अनुग्रह देण्यासाठी कोणी योग्य मनुष्य दिसतो का हे पाहू लागले. तेव्हा ते दुष्टनिंदक त्यांच्यापाशी जाऊन म्हणाले, तुम्ही भोळ्या भाबड्या लोकांना शिष्य करून त्यांना आपल्या नादी लावता, त्यामुळे त्यांचे संसार उद्ध्वस्त होतात, त्यांच्या घरचे लोक दुःखी कष्टी होतात. हे काही बरोबर नाही. ही सवय तुम्हाला सोडावीच लागेल. तथापि तुम्हाला राहवतच नसेल तर या झाडांना मंत्र उपदेश करा. त्यांचे म्हणणे ऐकून गणेशनाथांनी ते ज्या झाडाखाली बसले होते त्या आम्रवृक्षालाच हस्तस्पर्श करून तारक मंत्राचा उपदेश केला.
तेव्हा ते लोक म्हणाले, तुमच्या अनुग्रहाने माणसे बदलतात, पण तसा या वृक्षात असा काय बदल झाला आहे ते दाखवू शकाल काय? तेव्हा त्यांच्या नैवेद्यासाठी आणलेली भाजी भाकरी हातात घेऊन त्या झाडाला हा देवांचा प्रसाद खा असे गणेशनाथांनी सांगितले. तर काय आश्चर्य, त्या झाडाचे खोड तोंडासारखे दुभंगले व त्यांनी प्रसाद आत ठेवताच ते पूर्ववत झाले. तो चमत्कार पाहून ती मंडळी वरमली आणि पश्चाताप पाहून त्यांना शरण गेली. एके दिवशी गणेशनाथ अरण्यात कीर्तन करत होते. त्या कीर्तनाला अनेक लोक उपस्थित होते. त्यात काही विद्वान ब्राह्मणही होते. त्यावेळी नाथजी हात उंच करून टाळ्या वाजवू लागले असता भाविकांनीही त्यांचे अनुकरण केले. तेव्हा ते विद्वान ब्राह्मण गणेशनाथांना म्हणाले, आम्ही विद्वान असल्यामुळे तुमच्या कीर्तनात टाळ्या वाजवणार नाही. त्यावर ते म्हणाले, ताड उंच वाढतो पण त्याची सावली उपयोगी पडत नाही हेच खरे. पण काही हरकत नाही, तुमच्यासाठी दगड टाळ्या वाजवतील. तर काय आश्चर्य, त्यांच्या मुखातून हे वचन बाहेर पडताच त्या माळावरील दगड एकाएकी उठले आणि एकमेकांवर आपटून टाळ्यांप्रमाणे आवाज काढू लागले. ते अभिनव कौतुक पाहून ब्राह्मण लज्जित झाले आणि अभिमानरहित होऊन टाळ्या वाजवू लागले. त्यामुळे गणेशनाथांना मोठे समाधान वाटले. केशवस्वामी. केशवस्वामी नावाचे एक भगवत भक्त स्वेच्छेने गावोगावी कीर्तन करीत असत. एकदा ते विजापुरास गेले होते. तेथे एकादशीस त्यांचे कीर्तन होते. त्या कीर्तनास अनेक मंडळी आली होती. त्या रात्री त्यांनी आपल्या एका वृद्ध शिष्याला सांगितले, आज एकादशी असल्यामुळे लोकांचा उपवास आहे, म्हणून तुम्ही बाजारात जाऊन सुंठ व साखर घेऊन या. त्याचा सुंठवडा तयार करा आणि तो प्रसाद म्हणून लोकांना वाटा. त्याप्रमाणे ते शिष्य बाजारात गेले. तेथे दुकानात झोपलेल्या एका वान सामान विकणाऱ्या वाण्याला उठवले आणि त्याच्याकडून सात शेर सुंठ व तेवढीच साखर खरेदी केली.
रात्रीची वेळ व डोळ्यांवर झोपेचा अंमल, त्यामुळे त्या वाण्याने त्यांना सुंठेऐवजी बचनाग दिला. त्या वस्तू देताना तो म्हणाला, माझा मुलगा बाजारासाठी अन्य गावी गेला असल्यामुळे मी कीर्तनाला येऊ शकत नाही, पण तिथे बरीच माणसे जमली असतील असे मला वाटते. त्यांना वाटण्यासाठी एवढी सुंठ साखर पुरणार नाही, म्हणून मी आणखी देतो. मग त्याने त्याच्यातर्फे आणखी ओंजळभर बचनाग व साखर दिली. त्या शिष्यांनाही तो महाविषारी व प्राणघातक बचनाग आहे हे कळले नाही. त्यांनी बिऱ्हाडी जाऊन तो सुंठ समजून बचनागच कुटला आणि साखर घालून त्याचा सुंठवडा तयार केला. तो प्रकार पांडुरंगांच्या लक्षात येताच, हा प्रसाद खाल्ल्यावर माझे भक्त मरण पावतील, मग साधूंच्या वचनावर कोणाचाही विश्वास बसणार नाही आणि लोकांना माझी कीर्ती खोटी वाटेल, असा विचार करून त्या भक्तवत्सल श्रीहरी पांडुरंगांनी बचनागातील सर्व विष स्वतः शोषून घेतले. कीर्तन संपल्यावर बचनाग व साखरेचे ते मिश्रणच सुंठवडा म्हणून वाटण्यात आले. सर्वांनी तो प्रसाद खाल्ला, तर कित्येकांनी तो घरी नेला. सकाळी त्या वाण्याला जाग आली तेव्हा बचनागाचे पोते पाहून काल रात्री आपण सुंठेऐवजी बचनाग दिला हे त्याच्या लक्षात आले. हा विषारी पदार्थ सेवन केल्यामुळे नगरात काय हाहाकार माजला असेल या कल्पनेनेच त्याचे डोके गरगरले. त्याच्या सर्वांगाला अक्षरशः घाम फुटला. माझ्या मूर्खपणामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागतील असे त्याला कळून चुकले. हे सारे पातक आता माझ्याच माथी येणार आणि ही गोष्ट लोकांना कळली तर ते माझा जीव घेणार असा विचार करून, शिवाय मी मेल्यावरही मला भयंकर नरक यातना यामुळे भोगाव्या लागणार, या विचारांनी त्याचे मस्तक अक्षरशः भणभणून गेले. तो घाबरून गेला. त्यानंतर त्याने आता आपण विहिरीत उडी मारून आपलाच जीव द्यावा असा निश्चय केला आणि तो बाहेर पडला. रस्त्यावरून जाताना त्या वाण्याला काहीही विपरीत घडले असल्याचे दिसले नाही. सर्व व्यवहार नेहमीप्रमाणे सुरळीत चालले होते.
ते पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने ठिकठिकाणी कानोसा घेतला, पण त्याला कोणीही रडतानाही दिसले नाही. न राहवून त्याने एक दोघांना विचारले, काल तुम्ही कीर्तनाला गेला होतात काय? तर लोक म्हणाले, हो, गेलो होतो. वाण्याने विचारले, मग तिथे वाटलेला प्रसाद तुमच्याकडे असेल तर तो मला द्याल काय? लोकांनी तो प्रसाद आम्ही तिथेच खाऊन टाकला असे सांगितले. मग वाण्याने विचारले, कालच्या अखंड उपासाने तुमच्या पोटात कालवा कालव होत असेल तर लवकर जेवण करा. लोक म्हणाले, आम्ही तुझ्यासारखे पोट भरू नाही, आम्हाला उपवासाची सवय आहे. तू म्हणत असशील तर आणखी एक रात्र आम्ही उपास करून दाखवतो. हे ऐकून वाण्याला हायसे वाटले. त्याने स्मशानात जाऊन पाहिले तर तिथेही शुकशुकाट होता. तेव्हा ही सर्व त्या श्रीहरी पांडुरंगांची कृपा आहे असे त्याने समजून घेतले आणि त्याने भगवंतांना नमस्कार केला. तो देवळाकडे निघाला. इकडे केशवस्वामी स्नान करून देवळात गेले असता त्यांना पांडुरंगांची धातूची मूर्ती काळी पडलेली दिसली. याचे त्यांना मोठे आश्चर्य वाटले. या गोष्टीचा बभ्रा होऊन लोक देवळात गोळा होऊ लागले. तेवढ्यात तो वाणीही तेथे आला. त्याने आदल्या दिवशी रात्रीची सर्व हकीकत लोकांना सांगून पांडुरंगांनीच सर्वांना या भीषण प्राणसंकटातून वाचवल्याचे स्पष्ट केले. त्याने सर्वांची क्षमा मागितली व घडलेल्या अपराधाबद्दल मला प्रायश्चित्त द्या असे तो लोकांना विनवू लागला. ते ऐकून केशवस्वामींच्या डोळ्यात प्रेमाश्रू तरळले. त्यांनी सद्गदित कंठाने श्रीहरी पांडुरंगांची स्तुती केली. तीत त्यांनी प्रभूंनी विविध अवतारात किती विषे पचवली आहेत याची आठवण करून दिली व पूर्ववत सोज्वळ होण्याची पांडुरंगांना विनंती केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या श्रीहरी पांडुरंगांची मूर्ती पुन्हा पहिल्यासारखी लखलखीत दिसू लागली. गोमाई. गोमाई नावाच्या एक विधवा ब्राह्मणी होत्या. गरीब आणि दुर्बळ असल्यामुळे त्या कोरांना भिक्षा मागून उदरनिर्वाह करायच्या आणि जीर्ण फाटकी वस्त्रे नेसायच्या.
एका आषाढ शुद्ध दशमीस ओंजळभर पीठ पदरास बांधून त्या गुळसऱ्यास आल्या. तेथे चंद्रभागेवरील नावाड्यांना मला नदीच्या पैलतीरी न्या अशी विनंती करू लागल्या. पण द्रव्य नसल्यामुळे कोणीही त्यांची दखल घेतली नाही. त्यांनी एका नावेत बसण्याचा प्रयत्न केला आणि होडीवाल्याला माझ्याकडे ओंजळभर पीठ आहे ते तुला देते असेही म्हणाल्या. पण त्या नावाड्याने त्यांना ढकलून दिले. पाण्यात पडल्यामुळे त्यांची वस्त्रे भिजली. त्या रडत रडत बाहेर आल्या. सर्व यात्रेकरू पलीकडे गेले. गोमाई मात्र ऐलतिरी एकट्याच राहिल्या. नदीला पूर आलेला, त्यातच रात्रही झालेली. अशा अवस्थेत उद्याच्या एकादशीस आपल्यास पांडुरंगाचे दर्शन होणार नाही या विचाराने त्या केविलवाण्या होऊन रडू लागल्या. तेव्हा त्यांची ती अवस्था पाहून श्रीहरी पांडुरंगांना दया आली. ते कोळ्याच्या रूपात त्यांच्यापाशी आले आणि म्हणाले, तुम्हाला पलीकडे जायचे असेल तर चला, मी तुम्हाला घेऊन जातो. त्या म्हणाल्या, पण तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. ओंजळभर पीठ आहे तेही भिजलेले, ते तुम्ही घ्या. ते म्हणाले, मी कोणाकडूनही काही घेत नाही. रंजल्या गांजलेल्यांना मदत करण्यासाठीच मी अनेक वर्ष पंढरपुरात येऊन राहिलो आहे. ते ऐकून गोमाईंना बरे वाटले. त्या म्हणाल्या, रात्र झालेली आहे, माझी वस्त्रेही भिजली आहेत आणि माझ्याकडे नेसायला दुसरे काहीही नाही. त्यावर ते म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला माझ्या खांद्यावर बसवून न भिजवता पलीकडे नेतो. मग भगवंतांनी त्यांना उचलले आणि क्षणार्धात पैलतिरी नेले. तेव्हा गोमाई म्हणाल्या, नदी पार करूनही तुमचे अंग कोरडे कसे? ते म्हणाले, मी कोणी सामान्य नावाडी नाही. मी माझ्या दासांना भवसागरातून कोरडेच पार नेतो. गोमाई म्हणाल्या, तुम्ही माझ्यावर मोठा उपकार केलेला आहे, आता हे पीठ घ्या. ते म्हणाले, बाई, मी खरंच काही घेत नाही. तुम्ही द्वादशीला या पिठाचे पानगे करून ब्राह्मणाला खाऊ घाला. मग बोलणे संपून ते क्षणार्धात अदृश्य झाले.
एकादशीच्या दिवशी गोमाईंनी पांडुरंगांचे दर्शन घेतले. तेथे कीर्तन श्रवण व जागरण केले. द्वादशीच्या दिवशी त्या चंद्रभागेच्या वाळवंटात ब्राह्मणाची वाट पाहत बसल्या. पण कोणीही ब्राह्मण त्यांच्याकडे फिरकला नाही. असा बराच वेळ गेला. गोमाई काकुळतीस आल्या. त्या पांडुरंगांना म्हणाल्या, देवा, आता मी काय करू? आज ब्राह्मण मिळाला नाही तर मीही अन्न घेणार नाही. तेव्हा ते महाप्रभू स्वतः वृद्ध ब्राह्मण रूपात त्यांच्याकडे गेले व म्हणाले, मला खूप भूक लागली आहे. तुमच्याकडे पीठ असेल तर पानगे करून मला खाऊ घाला. ते ऐकून त्यांना अत्यानंद झाला. मग गोमाईंनी त्या पिठाचे पानगे बनवून प्रभूंना खाऊ घातले. तेवढ्यात रुक्मिणीही वृद्धेचे रूप घेऊन तेथे आल्या. तेव्हा त्या विप्ररूप श्रीहरी म्हणाले, या माझ्या पत्नी आहेत, यांनाही पानगे खाऊ घाला. आज तुमच्याकडून अनायासे मेहून भोजन घडत आहे. त्या समयी भोजनानंतर गोमाईंनी त्यांना मुखशुद्धीसाठी तुलसी दल दिले. ते ग्रहण करून ते दाम्पत्य अदृश्य झाले. लतीबशहा. लतीबशहा नावाचे एक यवन भाविक आपला धर्म सोडून वैष्णवांप्रमाणे नित्य पूजा अर्चा, भजन, कीर्तन व गीता भागवत श्रवण करायचे. ही गोष्ट त्यांच्या धर्माच्या लोकांनी यवन राजाला सांगितली. तेव्हा तो राजा अतिशय संतापला. त्याने आपल्या सेवकांना लतीबशहांचे घर लुटण्यासाठी पाठवले. पण तेथे जाताच त्यांच्या दर्शनाने ते सर्व शांत झाले. आपल्या कृत्याचा पश्चाताप वाटून त्यांनी राजाची सेवा न करण्याचा निश्चय केला आणि ते तेथेच रमले. त्यावेळी कोणीच परत येत नाही हे पाहून राजा स्वतः लतीबशहांच्या घरी गेला. त्यावेळी लतीबशहा तुळशी वृंदावनापाशी बसून भागवत वाचत होते. त्यांच्या भोवती प्रेमळ व सज्जन श्रोते बसले होते. मग राजाही त्यांच्यात जाऊन बसला. ते स्थान सारवून स्वच्छ केलेले होते. पुष्पमाळांचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. चुन्याने रंगवलेल्या नितळ भिंतीवर दशावतार, तीर्थक्षेत्रे, वैकुंठ व कैलास यांची चित्रे रेखाटण्यात आली होती. वृंदावनावर राधाजी भगवान श्रीकृष्णांच्या मुखात विडा देत आहेत असे चित्र होते. ते सर्व पाहून मूर्तिपूजेच्या विरुद्ध असलेल्या त्या राजाला संताप अनावर झाला.
वृंदावनाकडे पाहून तो म्हणाला, हे कोणाचे चित्र आहे? लतीब शहा म्हणाले, हे राधाकृष्णांचे चित्र आहे. राजा म्हणाला, मग राधाजी विडा देत असताना तुमचे श्रीकृष्ण तो का खात नाहीत? ते ऐकून लतीबशहा उठले. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना तो विडा खाण्याची विनंती केली. तेव्हा त्यांचा तो भक्तिसंपन्न प्रेमभाव पाहून त्या लीला लाघवी भगवंतांनी आपले मुख उघडले आणि राधाजींनी तो विडा त्यांना खाऊ घातला. त्यानंतर राधाजींच्या हातातील विड्याचा हिरवा रंग नाहीसा झाला. चित्रामधील ती हालचाल पाहून राजाने आश्चर्य व्यक्त केले. मी तुम्हाला व्यर्थ त्रास दिला असे म्हणून लतीबशहांची क्षमा मागून तो मुकाट्याने निघून गेला. अध्याय पंचावन्नावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.